श्रोतेहो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र यामधील अध्याय 24वा, नरसिंह भक्त त्रिविक्रम भारतीचा उद्धार. चला ही दिव्य कथा श्रवण करूयात मराठी कथासार स्वरूपामध्ये. नामधारक सिद्धमुनींना म्हणाला, त्रिविक्रम भारती श्रीगुरु नरसिंह सरस्वतींची दांभिक संन्यासी अशी निंदा करीत होता. हे अंतर्ज्ञानाने श्रीगुरूंना समजले. त्यानंतर काय झाले ते मला कृपया सविस्तरपूर्वक सांगा. त्यावर सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, ते मोठी अद्भुत कथा आहे, ती मी तुला सांगतो. कुमसी गावाचा त्रिविक्रम भारती श्रीगुरूंची दांभिक, ढोंगी संन्याशी अशा शब्दांमध्ये सतत निंदा करीत असे. सर्व जगाचे मन ओळखणाऱ्या श्रीगुरूंना हे समजले तेव्हा त्याला प्रत्यक्ष भेटून त्याच्या मनातील गैरसमज दूर करावा असे श्रीगुरूंनी ठरवले. ही गोष्ट त्यांनी राजाला सांगितली. तेव्हा राजाने प्रवासाची तयारी केली. पालखी सजवली, हत्ती घोडे पायदळ शृंगारले. श्रीगुरु पालखीमध्ये बसले आणि मग वाद्यांच्या गजरामध्ये श्रीगुरूंची स्वारी त्रिविक्रम भारतीला भेटण्यासाठी कुमसी गावाकडे निघाली. त्याचवेळी कुमसी गावामध्ये त्रिविक्रम भारती आणि त्याचे उपास्य दैवत नरसिंहाची मानसपूजा तो करीत होता. परंतु त्या दिवशी नरसिंहांची मूर्ती त्याच्या डोळ्यापुढं काही येईना. त्याने डोळे मिटून खूप प्रयत्न केला, परंतु नरसिंहाची मूर्ती काही प्रकट होईना. आज असे का होत आहे हे त्याला समजेना. तो निराश झाला. आजपर्यंतची माझी सगळी साधना व्यर्थ गेली अशा विचाराने तो अगदी निराश उदास झाला. त्याने डोळे उघडून समोर पाहिले तो नदीवरून श्रीगुरूंची पालखी येत असलेली त्याला दिसली. त्या पालखीमध्ये त्याला त्याचे उपास्य दैवत जे नरसिंह त्यांचीच मूर्ती दिसली. त्या पालखीबरोबर जे सैनिक होते ते सर्व श्रीगुरूंसारखेच दंडधारी संन्याशी दिसत होते. ते सगळे दृश्य पाहून त्रिविक्रम भारतीला मोठे आश्चर्य वाटले. त्याचा सगळा अहंकार गळून पडला. आपण पाहतो आहोत ते सत्य की भास त्याला काहीच समजेना. तो धावतच त्या पालखीजवळ गेला. पालखीमध्ये विराजमान असलेल्या नरसिंहाला, आपल्या उपास्य देवतेला साष्टांग नमस्कार घालून तो म्हणाला, महाराज, आपण मला नरसिंह रूपामध्ये दर्शन दिलेत. मी खरोखर धन्य झालो. आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश रूप आहात. अविद्या मायेने मी आपणाला ओळखू शकलो नाही. आपले स्वरूप केवळ अचिंत्य आहे. चर्मचक्षूंनी ते ओळखता येणार नाही. आपणच खरोखर नरसिंह आहात.
आता मला निजरूपात दर्शन देण्याची कृपा करा महाराज. त्रिविक्रम भारतीने अशी प्रार्थना केली तेव्हा श्रीगुरु प्रसन्न झाले. त्यांनी आपली योगमाया आवरून निजरूप दाखवले. त्यावेळी श्रीगुरु त्याला म्हणाले, तू आमची निंदा करतोस म्हणूनच आम्ही तुला भेटावायला आलो. तू मानस पूजेमध्ये नरसिंह मूर्तीची पूजा करतोस, नरसिंहाचे तुला दर्शन झाले ना? जे नरसिंह तेच आम्ही आहोत. आता आम्ही दांभिक आहोत का हे तूच ठरव. श्रीगुरु त्याला असे म्हणाले तेव्हा त्रिविक्रम भारतीच्या मनातील संशय नाहीसा झाला. श्री नरसिंह सरस्वती आणि आपले उपास्य दैवत नरसिंह एकच आहेत. श्री गुरु हे चराचर व्यापक परमात्मा परमेश्वर आहेत याची त्याला खात्री पटली आणि मग तो श्रीगुरूंना शरण गेला. त्यांचे स्तवन करू लागला. तो म्हणाला, स्वामी, मला क्षमा करा. अविद्येमुळे मी आपले स्वरूप ओळखले नाही. आपण परमात्मा परमेश्वर आहात. आपण ज्याच्यावर कृपा कराल ना तो कळीकाळालाही जिंकेल. आपण भवसागर तारक आहात, त्रयमूर्ती अवतार आहात. आज आपले चरण दर्शन झाल्याने मी धन्य झालो स्वामी, धन्य झालो. आपण भक्त वत्सल कृपामूर्ती आहात. आता माझा उद्धार करा. मी आपणाला शरण आलो आहे, माझा स्वीकार करा. त्रिविक्रम भारतीने अशी प्रार्थना केली तेव्हा श्रीगुरु त्यावरती प्रसन्न झाले. त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून ते म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला सद्गती प्राप्त होईल. तुला आता पुनर्जन्म मिळणार नाही. आणि असं वर देऊन श्रीगुरु गाणगापुराला परत आले. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, श्री गुरु महात्म्य हे असे दिव्य आहे. त्रयमूर्ती अवतार असलेले श्री गुरु आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठीच मनुष्य रूपाने राहिले होते. त्यांना जे मनुष्य म्हणतील ते सप्त जन्मापर्यंत नरकवास भोगतील. गुरु हाच ब्रह्मा, गुरु हाच विष्णू आणि गुरु हाच महेश्वर आहे. तो परब्रह्म स्वरूप आहे असं वेद पुराणही सांगतात. म्हणून श्री गुरु त्रयमूर्ती आहेत अशी दृढ श्रद्धा ठेवावी आणि त्यांना शरण जावे. श्री गुरुचरित्र कामधेनू आहे. या कलियुगामधील ती अमृताची पानपोई आहे. ज्ञानीजन त्याचे सेवन करतात. सरस्वती गंगाधर निश्चयाने सांगतात, हे श्री गुरुचरित्र जे भक्तिभावाने श्रवण किंवा पठन करतील त्यांना चारही पुरुषार्थांची प्राप्ती होईल.
आणि श्रोते हो, अशा प्रकारे श्री गुरुचरित्रातील हा 24वा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. श्री गुरूंची ही कथा, हा व्हिडिओ, हा अध्याय जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. चला उर्वरित दिव्य कथेचा आनंद घेऊयात पुढील व्हिडिओमध्ये, पुढील अध्यायांमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta.